Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
इगतपुरी तालुक्यात गेल्या 24 तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे भाम धरणाच्या पायथ्याशी असलेल्या पुनर्वसन केलेल्या नागरिकांच्या घरामध्ये पावसाचे पाणी शिरल्याने येथील ग्रामस्थ हैराण झाले. भाम धरण येथील ग्रामस्थांचं या ठिकाणी पुनर्वसन करण्यात आले होते. पुनर्वसन झाल्यानंतर या ठिकाणी गटारी व नाल्याचे काम झाले नसल्याचे येथील ग्रामस्थांच्या घरात दरवर्षी पावसाळ्यात पाणी येत असल्याने आता ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. गेल्या 5 वर्षापासून या गावालगत नाला बांधण्यात यावा यासाठी नागरिक वारंवार पत्रव्यवहार करत असल्याची गावकऱ्यांनी माहिती दिली आहे. मात्र पुनर्वसन विभाग आणि अधिकाऱ्यांचे ग्रामस्थांच्या या मागणीकडे पुरेपूर दुर्लक्ष होत असल्याने गटारी व नाली नसल्याने पावसाचे पाणी घरामध्ये येत आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष दिलं नाही तर मोठे आंदोलन उभा करू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, इगतपुरी.
सरकार आलं, किती वेळेस पत्र दिलं, निवेदन दिलं, आश्वासन दिलं की हे साईडचं नालं बांधून घ्या, पण अजूनपर्यंत कामच चालू केलं नाही त्याने. आज जास्त पाऊस झाला म्हणून घरात पाणी शिरायला आलं. पण किती वेळा पाठपुरावा करून सुद्धा सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. नवीन पुनर्वसन झालं आमचा भामधरण आहे काळुस्त्याचा, तिथं आम्ही आता अजून थोडं जास्त पाऊस झाला तर पाणी घरात जाईल, आम्ही काय करायचं? सरकारला किती वेळात पत्र द्यायचं?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.